अल्पवयीन मुलाचे धर्मांतर करणाऱ्या मौलानासह एकावर गुन्हा दाखल. श्रीरामपूर तालुक्यातील घटना. धर्मांतर करायला लावणाऱ्या मौलानासह एकावर श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्रीरामपूर तालुक्यातील गोंडे गावात राहणाऱ्या तेरा वर्षीय सार्थक लोखंडे या अल्पवयीन मुलाला नमाज व अजान पठण करायचे शिकवून धर्मांतर करायचा धक्कादायक प्रकार गोंडेगावात घडला आहे. अजान व नमाज रोज नाही म्हटला तर तुला जीवे मारून टाकू व जातीवाचक शिवीगाळ केली असल्याचं सार्थकने त्याच्या वडिलांना सांगितलं. वडील राजेंद्र लोखंडे यांच्या फिर्यादीवरून दोन जणांवर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून अधिक तपास श्रीरामपूर तालुका पोलीस करत आहे.
मौलाना मला आहे ना, म्हणजे तिथं पोरं खेळायचे क्रिकेट गोट्या, आम्ही तिथं जायचो खेळायला. तेव्हा मौलाना ते बोलवायचे, काम सांगायचे. मग नंतर ते धमक्या द्यायला लागले, नमाज पडायला लावायचे आणि नाही पडली तर तुला तू घरातून रात्री सगळे झोपले का तवा उचलून आणि इकडं चराटन बांधून ठेवीन, मारून टाकीन, कापून टाकीन म्हणायचं, असं धमक्या द्यायचा. मग तेच जसं सांगायचं तसं करायचं ते. हा, अल्लाह अकबर अल्लाह, आया ललफला आया ललफला आया रसवला आया रसवला, कतकामती सोला कतकामती सोला, अल्लाह अकबर अल्लाह. नाही तर मावलानं म्हणायचं कोणाला सांगायचं नाही, नाही तर मला जेल झाली ना, मी जेलमधून सुटलो ना, मग तुला रात्रीतून ओढून आणि इकडून कापून फेकीन डायरेक्ट, कोणाला कळणार पण नाही.
मौलानाच.
अब्दुल रहमान पठाण.
वर्षाचा गोंडेगावमधला मुलगा आहे. त्या मस्जिदीसमोर तो खेळायचा. काही मुसलमान पोरं त्याच्यासोबत खेळायचे. तिथल्या मौलानाने बघून त्या पोराला मस्जिदीमध्ये बोलून दमदाटी करून नमाज कशी पडायची हे त्या पोराला पूर्णपणे शिकवलं. आणि जर तू तुझ्या घरी सांगितलं का तुला मी नमाज पडायचं शिकवतोय तर तुला मी चराट्याने बांधून ठेवील, तुझ्या घरच्यांना बांधील, तुला रात्रीतून उचलून नेईल, जरी मी जेलमध्ये गेलो तरी तुला मी सुटले सुटून आल्यानंतर तुला मी परत ते करायला लावील, तुला मारून टाकील, अशा एका लहान पोराला धमक्या दिले. गोंडेगावचे सर्व गावकरी आत्ता ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी जमलेले. जर पोलिसांनी याच्यावर लवकरात लवकर कारवाई करून त्याला अटक केली नाही तर आम्ही नितेश राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक तारखेला याच्यात मोर्चा आहे, तो मोर्चा सरळ आम्ही गोंडे गावात नेऊ, याची प्रशासनाने काळजी घेतली पाहिजे.
गोंडेगाव या गावातील रहिवासी श्री राजेंद्र लोखंडे यांचा एक तेरा वर्षाचा मुलगा सार्थक नावाचा मुलगा आहे. तो गावातील मस्जिदीत नेहमी राहायचा. तेथील मौलाना व शोएब यांनी त्यास नमाज पठण वगैरे शिकवलं आणि तसं ते कृत्य करू लागला, म्हणून त्याच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे स श्रीरामपूर तालुका येथे गुन्हा दाखल केलेला आहे आणि.